Archanaच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दहीवडा. ही उडदाची डाळ आहे. उडदाची डाळ मी एक वाटी घेतली होती, त्याच मापाने मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी पाच सहा तास भिजवली, दोन्ही पाच सहा तास डाळ भिजवून घेतलेले आहेत. हा छान आपल्याला डाळ ही मिक्सरमध्ये करून घ्यायची ग्राइंडर. पाणी अजिबात घालायचं नाहीये, जर जास्त पाणी झालं तर ही पातळ होऊ शकते, दहीवडा आपला बिघडू शकतो. हे बघा मी कसं बॅटर करून घेतलंय, मिक्सरमध्ये काढून घेतले दोन्ही डाळी. आता छान अशा मोठ्या परातीमध्ये मळून घ्यायचे आपल्याला. जे काय तुमच्याकडे मोठं असेल त्याच्यामध्ये मळून घ्यायला लागणार आहे. थोडेसे पाच मिनिट आपल्याला कसरत आहे. छान ह्याला हवा भरायची आपल्याला पिठाला, छान असं करून घ्यायचंय, त्याच्याशिवाय आपले दहीवडे फुगणार नाहीये. बघू शकता तुम्ही कसं मस्त आपलं पीठ फुललंय. आणि असंच आपल्याला एक पाच ते सहा मिनिट चांगलं असं हे करून घ्यायचं, त्याशिवाय पीठ फुलणार नाही आणि आपले दहीवडे चांगले येणार नाही. तर आपल्याला फुललं तर कसं कळणार, असं पीठ आहे ना थोडंसं असं पाण्यावर तरंगलं पाहिजे तेव्हा फुललेलं कळते. बघा हे कसं काय तरंगले पाण्यावर, असं तरंगल्यावर समजायचं की आपले वडे सुद्धा असेच फुलणार आहेत. आता एक पाच मिनिट आपण ह्याला पाच ते दहा मिनिट आपण ह्याला झाकून ठेवू, म्हणजे अजून जास्त छान फुलन. तोपर्यंत आपण घेऊ चटणीची तयारी करायला. थोडंसं विनो घालणार आहे, विनो घालून लगेच फेटून आपण वडे तयार करायला टाकणार आहे कढईमध्ये. पाणी करून घेतलंय आपण, त्याच्यामध्ये आपण थोडंसं मिरचीचं बी घालणार आहे, छान असं मिरचीच्या बियानं स्वाद येतो. आणि थोडंसं मीठ घालणार आहे, म्हणजे आपल्याला वडे झाले की ह्याच्यामध्ये घालायचे तर सॉफ्ट होण्यासाठी. आपलं तेल पण गरम झाले. गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे एक हे होईपर्यंत. छान असे वडे टाकून घ्यायचे आपल्याला गोल गोल मस्त. बघू शकता कसे आपले वडे असे सॉफ्ट झाले, एकदम पाणी सुद्धा खाली ह्याच्यातून येईल. छान असे आपले वडे तयार झालेले आहेत. हे बघा एकदम सॉफ्ट झाले, जसे बाहेर तुम्ही खाल्ले असेल. त्याच्यावर आपण करूया पुदिन्याची चटणी. मी थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि आपण थोडीशी हिरवी मिरची पण घातली आहे आणि थोडंसं लिंबू पिळून घेऊया.
आणि थोडेसे शेंगदाणे घाला किंवा तुमच्याकडे डाळवा असेल तर डाळवाही घालू शकता तुम्ही. आपली ग्रीन चटणी तयार झाली आहे. आता ग्रीन चटणी तयार झालेली आहे तर आपण त्यावर दही पण हे करून घेऊया. दही वड्यासाठी फेटून घेऊया. छान फेटायचं आहे आपल्याला हे, एकही गिटुळी न न राहता. हे बघा आपलं दहीसुद्धा तयार झालेलं आहे. झाले आपले दहीवडे आणि ही पुदिनाची चटणी.
अच्छा, तुम मुझे ये बताओ कि इन सब में तुम्हारे साथ कौन कौन शामिल है और।